अध्याय 42वा. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री सद्गुरु दत्तात्रय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. अकलकोटचा राहणार गोविंद नामक जाती शूद्र, त्यासी वेड लागले फार, भलभलते चाळे करीतसे. एके दिवशी दत्तावधूत प्रज्ञापुरी होते भांडारखान्यात. तेथे दत्तात्रयाचे स्थान विराजित मधुजर भरित कूप असे. तेथे स्वामीराज दोन प्रहरी निजले होते पलंगावरी. गोविंदा वेडाने येऊनी ते अवसरी केले विपरीत कृत्यासी. समर्थांचे दोन्ही पायास दोरी बांधून लाविली स्वकंठास. फरफर कंठे ओढून मार्गास चालता होऊ लागला. मग सुंदराबाई मोठ्याने ओरडून धावा धावा म्हणे सोडवा शीघ्र येऊन. तेव्हा गिरी गोसावी थांबले जन, सोडिले बंधन यती चरणाचे. गोविंदासी मारू नका ऐसे योगीश्वर वदती दयावंशे. दुष्ट पीडा सहन करीतो क्षम्य मानसे दयासागर कृपालुत्वे. पुढे तो गोविंदा नव्या विहिरीत जलपान करिता भारी उदकात बुडून मरण पावला त्वरित. हरिगुरु लीला विलक्षण असे. एकदा पुणे मुंबईचे लोक सुधारलेले दत्तात्रय स्वामींच्या दर्शनासी आले. तेव्हा समर्थ नग्न दिगंबर ठेले उभे कटीवरी हस्त ठेवून. ते छलक दर्शनार्थ उभे असता स्वनेत्री प्रत्यक्ष अवलोकिता. न दिसती अवधूत परमात्मा तत्वता. तेव्हा छलन दचकले. सुधारकांसी झाला पश्चाताप, म्हणती आड आले पाप. प्रत्यक्ष समोर परमात्मा स्वरूप असुनी आम्हा दिसेना. अनुतापे करुनी नवस सायास, करुणा भागिती दर्शन द्यावे आम्हास. मग कळवळले जगन्निवास, दर्शन दिले सुधारका. दुसरे दिवशी सहस्र ब्राह्मण भोजन केले दत्तात्रय स्वामींचे पूजन. अनन्य शरणागत होऊन दास झाले सुधारक. समर्थ मनातील गोष्टी सांगती, सामान का ठेविले स्टेशनावरती. तेव्हा लाजूनी साष्टांग नमिती, वदती अपराध क्षमा व्हावे. देहाभिमान झाला गळीत, हृदयासी पावले पूर्व सुकृत. अंतरी होऊनी सद्गतीत वारंवार चरण नमिती. आज्ञाप्रसाद आशीर्वचन घेऊनी गेले स्वस्थानी प्रसन्न वदन. श्री गुरुलीलामृत करीती प्राशन सद्भक्तियुक्त सर्वदा. नळदुर्ग तालुक्यात केसेगाव म्हणून आहे तयाचे नाव. ते अक्कलकोटापासून 8-9 कोश आहे समीप. त्या केसेगावचा पाटील जंगमवाणी अप्पाराव नामे सद्परायणी. एके वेळी स्वामीराज शिरोमणी सोलापूरच्या मार्गात कुंभारी समीप रामपूर नामक ग्रामी लोकाग्रहे जाऊनी राहिले लवलाहे. तेथे अत्यंत प्रेमपूर्वक जनसमुदाये आदरातिथ्य केले समर्थांचे. त्या काळी तेथे केसेगावचा पाटील अप्पारावन येऊनी विनवी प्रांजल, श्री दत्तात्रेय स्वामींची चरणकमले निर्मल विराजित व्हावी मम सदनी. केसेगावी चरणरज गृही लागल्याविणा मी अन्न खात नाही. ऐसा सुचिरभूत गुरुभक्त आग्रही उपोषणे करीत बैसला. नंतर स्वामीराज भगवान अप्पा पाटलाचे स्वप्नात जाऊन त्यास सांगती उशाकडे बसून, त्रय जन्म ही तव प्रारब्धोदक असे.
परी तव सुवर्णतून भक्ती जाणूनी आम्हास वाटे प्रीती. तुझ दोन पुत्र एक कन्या संतती थोडे दिवसात प्राप्त होईल. आम्ही प्रातःकाळी उदयिक मेण्यात बसून अक्कलकोट मार्गे तात्कालिक जात असता आडवे पडावे क्षणेक, म्हणजे तुमचे ग्रामी येऊ. आता तुम्ही संशय टाकून करावे स्वस्थ भोजन. ऐसे आशीर्वचन अर्पून अदृश्य झाले समर्थ ते. परंतु स्वामी समर्थांचे हातातील भगवे मुखवस्त्र प्रसादिक निर्मल भूमीवरी राहिले ते तत्काळ जागृत होऊनी पाटलाने वंदिले. म्हणे हे स्वप्न अथवा जागृती, स्वामीराज तर दूर गृहात असती. मजला बोधून वस्त्र प्रसाद रीती अर्पिला ते आश्चर्य वाटत असे. स्वामी समर्थांचे दर्शन सन्मुख घेत उभा राहिला भक्त प्रमुख. समर्थांचे मंगलस्नान आरती सुरेख होऊन भक्त गुरुनामी गर्जती. दर्शनार्थ लोकांची झाली दाटी. इतक्यात दत्तात्रय गुरु जगजेठी आप्पा पाटलास म्हणती एके गोष्टी, आमचे मुखवस्त्र कोठे असे? हे परिसुनी लोक पडले विचारात. मग अप्पान निवेदिला स्वप्न वृत्तांत. तेव्हा सर्वांसी वाटले आश्चर्य बहुत, म्हणती हे परमेश्वर प्रत्यक्ष असती. इतक्यात मेण्यात झाले विराजित विश्वेश्वर सद्गुरु दत्तावधूत. सर्व लोक आपापल्या ग्रामात नेण्याकरिता प्रार्थिती. भागीरथी गाय वत्ससहित दत्तात्रय स्वामी समीप विराजित. अक्कलकोट मार्गे वाहक त्वरित चालू लागले मेणा घेऊनी. चोळाप्पा श्रीपादांनी संतोषविले लोकांसी प्रसाद देऊनी. आप्पाराव पाटील निराश होऊनी आडवा पडला मार्गात. पाटील रडून तळमळ करी म्हणे भगवंता चला मम ग्रामी लवकरी. कृपा व्हावी दीन दासावरी उपेक्षू नका हो दीनबंधू. तो अकस्मात दत्तात्रय वदती जनहो आपण संतुष्टयुक्त जावे गृहाप्रती. सुखी असावे करुनी महेश्वर भक्ती आम्ही जातो केसे गावी. मग नरसिंहराव भोसल्यासह भक्तजन केसे गावासमीप पातले गुरु निरंजन. तेव्हा मंगलवाद्ये वाजवीत जन समस्त सामोरे घ्यावया आले. मग गुरुगिरी नारी भक्तजनासमवेत प्रवेशले आप्पाराव पाटलाचे गृहात. उत्तम सिंहासनारूढ दत्तावधूत विराजित झाले शुभलग्नी. जंगमाचे मठात मंडळी सह वर्तमान समर्थांचे मंगल स्नानादी भोजन. उत्तम प्रकारे आनंदयुक्त होऊन वामकुक्षी घेती विश्रांती ते. मग आप्पाराव पाटीले कुटुंबासह श्री दत्तात्रय प्रभूंचे तारक परत्र इह. तीर्थप्रसाद उच्छिष्ट घेऊनी निर्मोह पारणे सोडिले सुखरूप. म्हणे देवाधिदेव अवतारिक पुरुषांची अग्री कमले भवसंसार तारक. महदभाग्ये आम्हासी लाधली जीवोद्धारक तेणे कृतकृत्य आजी झालो. उत्तम सिंहासनी सन्मानपूर्वक विराजित झाले जगन्नायक. करद्वय जोडून उभे ठेले लोक पूजनादिक पाटील करी. ब्राह्मणादिक भक्तसेवकास मिळे नित्य पक्वान भोजनास. तैसेच जंगम मंडळीस भोजन तांबूलादी मिळे. ऐसा उत्तम समारंभ सप्तदिन अप्पा पाटलाने करविला विपुल धन वेचून. वस्त्रालंकारादिक यथायोग्य अर्पून संतुष्ट केले सर्वांसी. नंतर नंतर अप्पारावाने मानसिक प्रार्थना केली की मला व्हावी सत्कृत्य सेवेची आज्ञा. सर्वज्ञ सर्वसाक्षी आदिनारायणा कळले हद्गत पाटलाचे. मग वदती यतींद्र तिलक, तुमचा सत्संकल्प सिद्ध होईल मानसिक. तुमचे गृहासमीप अलौकिक देवालय सहित शिवलिंग स्थापावे. तैसेच श्री क्षेत्र काशीपुरीत गोकर्ण महाबळेश्वर स्थानात श्री शैल मल्लिकार्जुन क्षेत्रात सेतुबंध रामेश्वर ही लिंगे स्थापावी. पाटलाचा सत्यसंकल्प मनातील जाणून प्रगट वदले सिद्ध होईल. नंतर दुसरे दिवशी समर्थ दयाळ पूजनोत्तर निघाले. एके समयी दत्तात्रेय यतीश्वर अक्कलकोट ग्रामाबाहेर श्री रामचंद्र देवालयात एक प्रहर बैसून तेथून पादचारी वाहनादिक सिद्ध असून त्यात न बैसता पायांनी स्वतः चालून आंब्याचे वाडीत आम्रवृक्षतळी जाऊन जगज्जीवन बैसले. पुजारी सेवेकरी सर्व मंडळ वाहनादी सहित तेथे पातले सकळ. त्या वाडीत वापिका असून त्यात जल मधुर रुचिकर स्वस्त असे. तेथे भोजनाची व्यवस्था नाही म्हणून प्रार्थिती प्रभूस सर्वही. येथे वायुवेगे अंधारात मुळीही दीप राहणारे नाहीत म्हणून चलावे अक्कलकोटात. तेव्हा सर्वांसी सांगती श्री भगवंत, कन्या येणार आहेत त्वरित, परी वाक्यार्थ कोणा उमजेना. मग पुनरपी समर्थ वदती वचन, चोरांच्या मंडळीचे व्हावे निवारण. यासव चार भुजंग महान पातले तुमच्या संरक्षणार्थ. ते खरे अथवा खोटे असावे म्हणून काचेचे दीप लाविले बरवे. तो मोठे भुजंग पाहुनी अवघे भ्याले शंकित मानसे. मध्यान्ही रजनीचा भार सर्वांसी निद्रा लागली घोर. ऐसी संधी पाहून चोर पदार्थ उचलण्याचा विचार करीती. तो महाभुजंग शीघ्र धावले दुष्ट चोरांच्या पाठीस लागले. तेव्हा कित्येक सेवेकरी जागृत झाले. आश्चर्य देखिले तयांनी. चोरटे थरथर कापती जीव घेऊनी दूर पलायन करीती. श्री गुरु परमेश अगाध गती अगम्य आहे प्राणी मात्रा. असो झाला आदित्य उदय जागृत झाले श्री गुरुवर्य. जमला दर्शनासी जनसमुदाय वंदिती पाय समर्थांचे. इतक्यात कोल्हापूरच्या राजपत्नी श्रीमंत खाशीबाई नामाभिधानी आणि बडोद्याच्या धायबर पत्नी श्रीमंत बबई नामक उभयता बैसुनी अश्वरथात दर्शनासी पातल्या भृत्यसहित. तयांसी शोध लागला की अवधूत प्रभू आम्रवृक्षतळी विराजती. रथातून उतरुनी उभयता शुद्ध मानसपूर्वक लीनता श्री दत्तात्रय चरणकमले वंदिता प्रभूंनी वस्त्र काढिले मुखावरचे. सर्वांसी सांगती श्री योगीराज, पहा आमच्या कन्या पातल्या आज. मग चोळाप्पा म्हणे प्रणत वत्सल भक्तकाज आपल्यासाठी येथे राहिल्या. तेव्हा दोघेही प्रेमे विनविती अकलकोटी चलावे महाराज जगतपती. मग रथात बैसुनी श्री वरदमूर्ती सकलही मंडळ निघाले. अकलकोटच्या खासबागेत उतरल्या साध्वी प्रख्यात. संस्थानातून उत्तम व्यवस्था यथास्थित ठेवली सन्मानपूर्वक.
उभयता पायांनी मंगलस्नान घालूनी केले दत्तात्रय पूजन. वस्त्रालंकार अर्पिले शुद्ध भावे करून ब्राह्मण भोजन करविले. सेवेकऱ्यांसी वस्त्रे वाटली. नंतर योगीश्वरी मनीची खूण सांगितली. त्या बोधे दोघींसही रूढतर बाणली समाधान वृत्ती पारमार्थिक. हेची साक्षात जगदीश हरी परमात्मा सदाशिव तिष्ठती सर्वांतरी. धन्य भाग्य जनाचे प्रज्ञापुरी उदेले पूर्णब्रह्म साक्षात. श्रीचरणी त्रिरात्र वास करुनी प्रसाद आशीर्वचन आज्ञा घेऊनी सदाचारी विवेकी बबई आणि राजपत्नी सुप्रसन्न होऊन निघाल्या. स्वनगरासी गेल्या आनंदयुक्त सत्कीर्तिवान परमेश्वर भक्त. श्री गुरुलीलामृतपाने सदोदित सकल मनोरथ सिद्ध होती. ऐसी श्री गुरु समर्थांची लीला अगम्य अथक देवादिकाला भवार्णवी तारक सर्वत्राला. इति द्विचत्वारिंशोऽध्याय समाप्ता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.